akashvanimumbai Kaustubh Patait प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. अयोध्येतल्या श्रीराम मंदिरात ध्वजारोहण सोहळा प्रधानमंत्र्यांच्या उपस्थितीत संपन्न. नवीन कामगार कायद्यांमुळे सत्याहत्तर लाख अतिरिक्त रोजगार निर्माण होऊन बेरोजगारीत एक पूर्णांक तीन दशांश टक्क्यांपर्यंत घट होईल असा भारतीय स्टेट बँकेचा अंदाज. ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अद्याप जाहीर झालेल्या नाहीत तिथं आरक्षणाची पन्नास टक्के मर्यादा ओलांडू नका अशी सर्वोच्च न्यायालयाची सूचना. आणि गुवाहाटी कसोटी क्रिकेट सामन्यात दक्षिण आफ्रिकेचा डाव पाच बाद दोनशे साठवर घोषित. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत आज अयोध्येमधल्या राम मंदिरावर धर्मध्वजारोहण झालं. राम मंदिराचं बांधकाम पूर्ण झाल्यानिमित्त हे ध्वजारोहण करण्यात आलं आहे. याविषयी अधिक जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
विवाह पंचमीच्या मुहूर्तावर झालेल्या धर्मध्वज सोहळ्यानिमित्त देशभरातून हजारो भाविक अयोध्या नगरीत जमले असून सर्वत्र जय श्रीरामचा जयघोष आणि शंखध्वनी ऐकू येत होता. यानिमित्त प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज सकाळी अयोध्येत रोड शो केला आणि राम मंदिर परिसरातल्या विविध मंदिरांना भेट देऊन तिथे पूजा केली. प्रधानमंत्र्यांनी सप्त मंदिर, शेषावतार मंदिर तसंच अन्नपूर्णा देवीच्या मंदिराला भेट दिली, तसंच रामलल्लाच्या गर्भगृहात पूजा केली. त्यानंतर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांच्या उपस्थितीत धर्मध्वजारोहण झालं. उगवता सूर्य आणि कोविदार वृक्षासह ओमची प्रतिमा असलेला हा भगवा ध्वज दहा फूट उंच, वीस फूट लांब असून श्रीरामाचं शौर्य आणि अलौकिक तेजाचं प्रतीक मानला जात आहे.
धर्मध्वजारोहणाच्या या सोहळ्यानिमित्त अयोध्यानगरी आज भारताच्या सांस्कृतिक जाणीवेच्या सर्वोच्च क्षणाची साक्षीदार बनली असून संपूर्ण देश आज राममय झाला आहे असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी यावेळी केलं. हा धर्मध्वज भारतीय संस्कृतीच्या पुनर्जागरणाचा ध्वज असून येणाऱ्या पिढ्यांना हा श्रीरामांची शिकवण देत राहील असं प्रधानमंत्री म्हणाले.
ये धर्म ध्वजा केवल एक ध्वजा नहीं, ये भारतीय सभ्यता के पुनर्जागरण का ध्वज है. इसका भगवा रंग, इस पर रचित सूर्य वंश की ख्याति, वर्णित ओम शब्द और अंकित कोविदार वृक्ष राम राज्य की कीर्ति को प्रतिरूपित करता है. ये ध्वज संकल्प है, ये ध्वज सफलता है, ये ध्वज संघर्ष से सृजन की गाथा है, ये ध्वज सदियों से चले आ रहे सपनों का साकार स्वरूप है.
प्रधानमंत्र्यांनी सर्वांना धर्मध्वज सोहळ्याच्या शुभेच्छा दिल्या. तसंच अयोध्येतील राममंदिराच्या निर्माणासाठी ज्यांनी योगदान दिलं त्यांचं अभिनंदन केलं.
प्रभू श्रीराम यांनी अयोध्येतून आपल्या जीवनाला सुरुवात केली. सर्वसामान्य माणूस मर्यादा पुरुषोत्तम बनू शकतो हे अयोध्येमुळेच समजलं. आदर्श मूल्यांना आचरणात आणण्याची शिकवण इथूनच मिळते, असं प्रधानमंत्री म्हणाले. रामाकडून प्रेरणा घेऊन येणाऱ्या पिढ्यांसाठी देशाचा पाया भक्कम करण्याचा संकल्प यावेळी प्रधानमंत्र्यांनी केला. तसंच मेकॉलेने सुरू केलेल्या शिक्षण व्यवस्थेत येत्या दहा वर्षात आमूलाग्र परिवर्तन घडवण्याचा पुनरुच्चार केला. यावेळी उत्तर प्रदेशच्या राज्यपाल आनंदीबेन पटेल, मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, इतर मान्यवर आणि शेकडो भाविकजन उपस्थित होते. भारतीय नौदल आणि तटरक्षक दलाचं प्रत्येक नवीन जहाज पूर्णपणे भारतात तयार होत असून देशाच्या आत्मनिर्भरतेचं प्रतीक असल्याचं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीत आज समुद्र उत्कर्ष परिसंवादात ते बोलत होते. देशाचा पंच्याण्णव टक्के व्यापार समुद्रमार्गे होतो असं त्यांनी सांगितलं. भारतीय गोद्यांमध्ये आता बहुउद्देशीय जहाजही तयार होत आहेत असं सांगून ते म्हणाले की हिंद प्रशांत महासागर क्षेत्रात जहाजांचा आसरा आणि दुरुस्तीचं केंद्र भारतात व्हावं असं उद्दिष्ट आहे.
The most economical and efficient mode for moving bulk cargo across continents, enabling global supply chains and supporting national economies.
नवीन कामगार कायद्यांमुळे सत्याहत्तर लाख अतिरिक्त रोजगार निर्माण होऊन बेरोजगारीत एक पूर्णांक तीन दशांश टक्क्यापर्यंत घट होईल असा अंदाज भारतीय स्टेट बँकेच्या एका अहवालात व्यक्त करण्यात आला आहे. एकवीस नोव्हेंबरपासून लागू झालेल्या या कायद्यांमुळे संघटित कामगारांचं प्रमाण किमान पंधरा टक्क्यांनी वाढून सुमारे साडे पंच्याहत्तर टक्क्यांपर्यंत जाईल. आज घडीला हे प्रमाण साठ पूर्णांक चार दशांश टक्के असल्याचा अंदाज आहे. सध्या देशभरात असंघटित क्षेत्रातल्या कामगारांची संख्या सुमारे चव्वेचाळीस कोटी इतकी असून त्यापैकी जवळपास एकतीस कोटी कामगारांनी ई श्रम पोर्टलवर नोंदणी केली आहे. नव्या कामगार कायद्यांमुळे या कामगारांना मिळणारं सामाजिक सुरक्षा कवच पुढच्या दोन ते तीन वर्षांमध्ये ऐंशी ते पंच्याऐंशी टक्क्यांपर्यंत पोहोचेल असा अंदाज आहे. मंजुरी मिळण्यातले अडथळे कमी करण्यासाठी आणि कागदपत्रं सुटसुटीत करण्यासाठी एकोणतीस कामगार कायदे चार कामगार संहितांमध्ये समाविष्ट केल्याचं केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी म्हटलं आहे. नवी दिल्ली इथं नॅशनल ट्रेड लीडर परिषदेत ते आज बोलत होते. नवीन कामगार संहितामुळे कामगारांना किमान वेतनाची हमी, गीग कामगारांना सामाजिक सुरक्षा मिळेल असं गोयल म्हणाले. स्थानिक स्वराज्य संस्था आणि राज्य सरकारच्या पातळीवर व्यापाऱ्यांसाठी एकल परवाना पद्धत सुरू करण्याचाही सरकार विचार करत आहे असं त्यांनी यावेळी सांगितलं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBI च्या एअर न्यूज MUMBAI या इंस्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. राज्यातल्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अद्याप जाहीर झालेल्या नाहीत तिथं आरक्षणाची पन्नास टक्के मर्यादा ओलांडू नका अशी सूचना सर्वोच्च न्यायालयानं आज निवडणूक आयोगाला दिली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांमध्ये पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडली जात असल्याप्रकरणी सरन्यायाधीश न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमाल्य बागची यांच्या पीठासमोर आज सुनावणी झाली. यासंदर्भात राज्य निवडणूक आयोगाशी चर्चा सुरू असल्याची माहिती राज्य सरकारनं सर्वोच्च न्यायालयाला दिली. त्यानंतर पीठानं या प्रकरणाची सुनावणी शुक्रवारपर्यंत पुढे ढकलली. दोन डिसेंबर रोजी होणाऱ्या दोनशे बेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतीच्या निवडणुकांमध्ये सत्तावन्न संस्थांमध्ये आरक्षणाची कमाल मर्यादा ओलांडली जात असल्याची माहिती निवडणूक आयोगाचे वकील बलबीर सिंह यांनी दिली. त्यावर या प्रकरणाच्या निकालावर हे अतिरिक्त आरक्षण अवलंबून असेल, अशी तोंडी टिप्पणी सरन्यायाधीशांनी केली. राज्यातल्या महानगरपालिका निवडणुकीसाठी निवडणूक आयोगानं तयार केलेल्या प्रारूप मतदार यादीवर हरकती आणि सूचना देण्यासाठी दिलेली सात दिवसांची मुदत वाढवून पंधरा दिवसांची करण्याची मागणी प्रदेश CONGRESS नं केली आहे. यासंबंधी CONGRESS प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, विधिमंडळ CONGRESS पक्षाचे नेते विजय वडेट्टीवार आणि विधान परिषद गटनेते सतेज पाटील यांनी निवडणूक आयोगाला आज संयुक्त पत्र लिहिलं असल्याची माहिती प्रदेश CONGRESS नं प्रसिद्धीपत्रकात दिली आहे. हमारा संविधान हमारा स्वाभिमान ही उद्या देशभरात साजऱ्या होणाऱ्या संविधान दिनाची संकल्पना आहे. नवी दिल्लीतल्या संविधान सदनात मुख्य समारंभ होणार असून राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, लोकसभेचे सभापती ओम बिर्ला, अनेक केंद्रीय मंत्री आणि खासदार यावेळी उपस्थित राहणार आहेत. गुरु तेग बहादूर यांच्या साडेतीनशेव्या जयंतीनिमित्त यावर्षी वर्षभर विविध कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहेत. नांदेड इथं आज यानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या शिबिरात मोठ्या संख्येनं दाते रक्तदान करून अभिवादन करत आहेत. राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना अर्थात एन पी एस अंतर्गत येणारे पात्र कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांना एकात्मिक निवृत्ती वेतन योजना म्हणजेच यू पी एस स्वीकारण्यासाठी तीस नोव्हेंबर ही शेवटची तारीख असेल, अशी माहिती अर्थ मंत्रालयानं दिली आहे. यासाठी त्यांना सी आर ए यंत्रणेद्वारे ऑनलाईन अर्ज करता येईल किंवा प्रत्यक्ष अर्ज स्थानिक नोडल कार्यालयात जमा करता येईल. यू पी एस अंतर्गत योजना बदलण्याची संधी, करात सवलत, राजीनामा आणि सक्तीच्या निवृत्तीचे फायदे असे अनेक लाभ कर्मचाऱ्यांना मिळतात. ते मिळवण्यासाठी केंद्र सरकारचे सर्व पात्र कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांनी वेळेवर अर्ज करावा, असं आवाहन मंत्रालयानं केलं आहे. गोव्यात सुरू असलेल्या छप्पन्नाव्या इफ्फी अर्थात भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात आज दिवंगत अभिनेता धर्मेंद्र यांना आदरांजली वाहण्यात आली. प्रसिद्ध दिग्दर्शक राहुल रवेल यांनी धर्मेंद्र यांच्या काही आठवणींना उजाळा दिला. धर्मेंद्र यांच्या निर्मिती संस्थेत तयार झालेल्या बेताब या चित्रपटाचं दिग्दर्शन राहुल रवेल यांनी केलं होतं. इफ्फीत आज चित्रपट निर्माते जिगर नागदा यांचा the Whispers of the Mountains हा चित्रपट दाखवण्यात आला. राजस्थानमध्ये राजसमंद आणि उदयपूर इथे या चित्रपटाचं चित्रीकरण झालं असून पर्यावरणविषयक जबाबदारी आणि विकासाच्या प्रश्नांवर बेतलेली पिता पुत्राची कथा या चित्रपटात दाखवण्यात आली आहे. गुवाहाटी इथं बरसापारा स्टेडियमवर भारत विरुद्ध आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात सुरू असलेल्या दुसऱ्या कसोटी क्रिकेट सामन्याच्या चौथ्या दिवशी दक्षिण आफ्रिकेनं पाच बाद दोनशे साठ धावांवर डाव घोषित केला आहे. भारताचे फलंदाज यशस्वी जयस्वाल आणि के एल राहुल आता मैदानात उतरले असून भारताला सामना जिंकण्यासाठी पाचशे पन्नास धावांचं आव्हान पूर्ण करायचं आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. अयोध्येतल्या श्रीराम मंदिरात ध्वजारोहण सोहळा प्रधानमंत्र्यांच्या उपस्थितीत संपन्न. नवीन कामगार कायद्यांमुळे सत्याहत्तर लाख अतिरिक्त रोजगार निर्माण होऊन बेरोजगारीत एक पूर्णांक तीन दशांश टक्क्यापर्यंत घट होईल असा भारतीय स्टेट बँकेचा अंदाज. ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अद्याप जाहीर झालेल्या नाहीत तिथं आरक्षणाची पन्नास टक्के मर्यादा ओलांडू नका अशी सर्वोच्च न्यायालयाची सूचना. आणि गुवाहाटी कसोटी क्रिकेट सामन्यात दक्षिण आफ्रिकेचा दुसरा डाव पाच बाद दोनशे साठ वर घोषित. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.